नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 11 जुलै 2025 जायकवाडी धरणाची सायंकाळी 5 वाजताची अपडेट आलेली आहे. सध्या किती क्युसेकने धरणात आवक जमा होत आहे, तसेच जायकवाडी धरणात संपूर्ण हे किती भरलेलं आहे, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात आपण आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, विनंती आहे की तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज 11 जुलै 5 वाजता सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात काल जी पाण्याची आवक होती ती आता खूपच कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 81.97 TMC एवढा झालेला आहे. तर धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा 54.42 TMC इतका आहे. तर मागील 6 तासात धरणात पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळत असून सध्या जायकवाडी धरणात 24,814 क्युसेकने आवक जमा होत आहे. पण आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार जायकवाडी धरण 71.18% एवढं भरलेलं आहे. पण जुलै महिन्यात एवढे धरण भरले ही भरण्याची 15 वर्षाची पहिलीच वेळ आहे, अशी माहिती जायकवाडी धरणाचे शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिलेली आहे.